नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता 7वी प्रकरण 3 मसावी आणि लसावी त्याचा सराव संच 12. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. चला तर सुरुवात करू. पहिला प्रश्न काय दिलेला आहे? मसावी काढा. त्याच्यातला पहिला प्रश्न काय आहे? 25 आणि 40. तर सुरुवातीला तर आपल्याला मागच्या सराव संचात बघितल्याप्रमाणे 25 आणि 40चे मूळ अवयव काढावे लागतील. पहिले आपण 25चे मूळ अवयव शोधू. मूळ अवयव म्हणजे आताच आपण ज्या मूळ संख्या आहेत त्या आपण मूळ अवयव शोधू. आता 25ला कितीने डायरेक्ट 5ने जाईल, म्हणजे 5 5 25 आणि परत 5 1 5 आला, हे अवयव झालेत. म्हणजे 25चे अवयव कोण आहेत? 5 गुणिले 5. तसंच 40चे अवयव शोधू. आता 40ला 2ने जातोय, बे दुने 4, बे शून्य 0, परत 2ने जातोय, बे 10 20, परत 2ने जातोय, बे पंचे 10 आणि या 5ला 5 एके 5, म्हणजेच 25चे सॉरी 40चे मूळ अवयव कोण आहेत? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले आणि 5. पण या दोघांमध्ये सामायिक अवयव कोण दिसतो? इथे पण 5 आहे आणि इथे पण 5 आहे. या दोघांना पण 25ला आणि 40ला दोघांना पण भाग कोणत्या संख्येने गेला? 5ने गेला. म्हणजे 5च्या पाढ्यात पण 25 आहे, 5च्याच पाढ्यात 25 आहे. म्हणजेच या 5 याच सर्वात मोठ्या संख्येने या 25ला पण भाग जातोय आणि 40ला पण जातोय. याच्या पुढच्या संख्येने कोणत्याच संख्येने 25 आणि 40ला भाग जात नाही. म्हणून 25 आणि 40चा मसावी कोण आहे? 5 आहे. असे हे प्रश्न सोल्व करायचे आहेत. मसावी म्हणजेच कोण असतो? दोघांना पण भाग जाणारी सर्वात मोठी संख्या, महत्तम सामायिक विभाजक कोण आहे? याच 5नेच या दोघांना पण 25ला आणि 40ला भाग पूर्ण जातोय, म्हणून 5 हा काय झाला? मसावी आहे. प्रश्न दुसरा काय आहे? 56 आणि 32 यांचा काय काढायचे आपल्याला? मसावी काढायचा आहे. तर आपण सुरुवातीला काय करू? 56चे अवयव पाडू. कोणत्या संख्येने भाग जातोय? 2ने जातोय. दोनापासून सुरुवात करायची, 2ने जातोय, बे दुने 4, बे आठी 16, परत 2ने जातोय का? जातोय, बे एक बे, बे चोक 8, परत 2ने जातोय का? बे साती 14. आता कोणत्याच संख्येने जाणार नाही, डायरेक्ट 7ने जाईल, 7 एके 7, म्हणजे 56चे अवयव कोण आहे? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 7. तसंच 32चे अवयव पाडू आपण. 32चे अवयव पाडू, 2ने जाईल किती? बे एक बे, बेसक 12, परत 2ने जाईल, बे आठी 16, परत 2ने जाईल आणि बे चौक 8, परत 2ने जाईल, बे दुने 4 आणि बे एक बे, म्हणजे 56चे सॉरी कोणाचे? 32चे. कोण आहे 32चे अवयव? कोण आहे? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. तर आपण काय केले आता बघा, 32 आणि सॉरी 56 आणि 32चा मसावी कसा शोधणार आपण? इथे 2 आहे, इथे पण 2 आहे, जोडी शोधायची. 56 आणि 32 मधून कोण आहे? 2, एकच घ्या. इथे पण 2 आहे, इथे पण 2 आहे, घ्या त्याच्यातली जोडीतला एक घ्या. इथे पण 2 आहे, इथे पण 2 आहे, म्हणजेच किती? हे 2. आणि या तिघांचा गुणाकार केला तर काय येणार आहे? बे दुने 4, 4 दुने 8, म्हणजेच 56 आणि 32चा मसावी किती आहे? 8 आहे. प्रश्न तिसरा काय आहे? 40, 60 आणि 75 ह्याचा काय शोधायचं आपल्याला? मसावी शोधायचं. हां, मसावी शोधायचा म्हणजे सुरुवातीला तर आपण 40चे काय पाडू? अवयव पाडू. 2ने जातोय 20 येणार, 2ने बे एक बे, बे शून्य शून्य, परत 2ने जातोय बे पंचे 10, आता 5 एके 5. नंतर 60ला आपण 60चे पण काय पाडू? अवयव पाडू. 60चे अवयव 2ने देऊ, किती येणार आहे? बे त्रिक 6, बे शून्य शून्य, 2ने देऊ, बे एक बे, बे पंचे 10, परत 2ने जाणार नाही, आता कितीने जाईल? 3ने जाईल, किती? 3 पाचे 15, आता जाणार नाही, डायरेक्ट 5ने जाणार, 5 एके 5. त्याच्यानंतर 75चे अवयव, 75चे अवयव पाडा, कितीने जाईल? 2ने जाणार नाही, 3ने जाईल. 3 दुने 6, एक उरतोय, 3 पाचे 15 जाईल का? आता कोणत्याच संख्येने जाणार नाही, डायरेक्ट कितीने जाईल? 5ने जाईल. 5 5 25 आणि इथे पण 5 एके 5, म्हणजेच 40चे विभाजक म्हणजेच अवयव कोण आहे? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 5.
आणि 60चे अवयव म्हणजेच विभाजक कोण आहे? 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5. तसंच 75चे अवयव, 75चे अवयव कोण आहे? 3 गुणिले 5 गुणिले 5. तर बघा 40, इथे लिहितो मी 40, 60 आणि 75चा मसावी कोण आहे? मसावी बघा इथे 2 आहे, इथे 2 आहे, पण इथे 2 नाही, इथे 2 आहे, इथे 2 आहे, पण इथे 2 नाही, इथे 2 आहे पण इथे 3 आहे, इथे 2 नाही. कोण राहिला? इथे पण 5 आहे, इथे पण 5 आहे आणि इथे पण 5 आहे. म्हणून मसावी किती आहे? 5 आहे. म्हणून 60, 40, 60 आणि 75चा मसावी किती आहे? 5 आहे. प्रश्न चौथा काय दिलेला आहे? 16 आणि 27चे काय पाडायचा शोधायचा आपल्याला मसावी शोधायचा आहे. तर सुरुवातीला तर आपण काय करणार आहेत, या 16चे अवयव शोधणार आहेत, मूळ अवयव शोधणार आहेत. 2ने भाग जातोय, बे आठी 16 होतात, परत 2ने जातोय, बे दुने सॉरी बे चौक 8 होतात, परत 2ने जातोय, बे दुने 4 आणि बे एक बे, म्हणजे 16चे विभाजक म्हणजेच अवयव कोण आहे? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. तसंच 27चे अवयव शोधू आपण. 2ने जाणार नाही, 3ने जाणार, 3 9 27 होतात आणि 3 एके सॉरी 3 त्रिक 9, 3 एके 3 आणि एकाने या एकाला भाग जातोच म्हणून 1. म्हणून 27चे अवयव कोण आहे? ते 1 असतोच. म्हणून 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 1. पण 16 आणि 27चे 27चा चे नाही 27चा मसावी काय आहे बघा, इथे 2 आहे पण इथे 2 नाही, इथे पण 2 आहे पण इथे पण 2 नाही, इथे 2 नाही आहे पण इथे पण नाही, कोणीच सामायिक नाही. कोण एक हा एकमेव सोडला तर कोणीच सामायिक अवयव नाही. म्हणून 16 आणि 27चा मसावी कोण आहे? 1 हा आहे.
पाचवा प्रश्न काय दिला आहे? 18, 32 आणि 48चा काय शोधायचा आहे? मसावी शोधायचा आहे. तर सुरुवातीला आपण 18चे विभाजक शोधू, म्हणजेच मूळ अवयव शोधू. 2ने जातोय, बे नऊ 18, 2ने जात, आता 3ने जाईल, किती? 3 त्रिक 9, परत 3ने जाईल, 3 एके 3 आणि 1 एके 1. तसंच आपण 32चे अवयव पाडू. 32चे अवयव पाडले तर 2ने जाईल, बे एक बे आणि बेसक 12, परत 2ने जाईल, बे आठी 16, परत 2ने जाईल, बे चौक 8, परत 2ने जाईल, बे दुने 4 आणि बे एक बे आणि 1 एके एकाने एकालाच भाग द्यायचा. आणि 48चे अवयव पाडू आपण. 2ने जातोय, बे दुने 4, बे चौक 8, 2ने जातोय, बे एक बे, बे दुने 4, परत 2ने जातोय, बेसक 12, परत 2ने जातोय, बे त्रिक 6, आता नाही जात, 3ने जाईल, 3 एके 3 आणि 1 एके 1. म्हणजेच बघा काय आहे, 18, हां, 18चे विभाजक, 18चे मूळ अवयव कोण आहेत? 18चे मूळ अवयव 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 1. तसेच 32चे मूळ अवयव कोण आहे? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, इथे 1 गुणिले किती? 1. तसेच 48चे मूळ अवयव कोण आहे? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 1. तर 18, 32 आणि 48चा मसावी कोण आहे? 48चा इथे लिहितोय मी, इथे 2 आहे, इथे 2 आहे, इथे 2 आहे, म्हणजेच काय तिन्ही ठिकाणी 2 आहे म्हणून 2 घेणार. इथे 3 आहे, इथे 3 दिसतोय का? आणि तिन्ही नाही, म्हणजेच तिन्ही याच्यात या फक्त दोननेच तिन्ही याच्यात तिघांना पण भाग जातो, याच्या व्यतिरिक्त कोणी नाही. 1 घेतला तरी पण शेवटी किती येणार आहे? 2च येणार आहे. म्हणजेच 2 हा 18, 32 आणि 48चा मसावी आहे. सहावा प्रश्न का आहे? 105 आणि 154 यांचा काय शोधायचा आहे? मसावी शोधायचा आहे. म्हणून पहिले तर आपण 105चे काय शोधू? अवयव शोधू. 3ने जाईल, बघू, 3 त्रिक 9, 1 उरतोय, 3 5 15, परत 3ने जाईल का? आत्ता 3ने जाणार नाही. आत्ता कोणत्या संख्येने? डायरेक्ट 5 आणि 5 7 35 आणि 7 1 7 आणि 1 1 1. आणि 154चे अवयव पाडू आपण.
2ने जाईल, बेसाती 14, बेसाती 14. आता 2ने नाही जाणार, 3ने नाही जाणार, 4ने नाही जाणार, डायरेक्ट 11ने जाईल. 11 साता 77, 7 एके 7 आणि 1 एके 1. म्हणून 105चे मूल अवयव कोण आहे? 3 गुणिले 5 गुणिले 7 गुणिले 1. आणि 154चे अवयव काय आहेत? 2 गुणिले 11 गुणिले 7 गुणिले 1. तर 105 आणि 154चा मसावी शोधा परत. सर्वांमध्ये असणारा संख्या इथे 3 आहे पण इथे नाही, इथे 5 आहे पण इथे 11 नाही, हा 7 आहे आणि हा 7 आहे आणि 1 आणि 1 आहे, म्हणजेच कोण 7 गुणिले 1 म्हणजेच कोण 7 एके 7, म्हणजे 105 आणि 154 यांचा मसावी का आहे? 7 आहे. सातवा प्रश्न का आहे? 42, 45 आणि 48 यांचा मसावी शोधायचा आहे. पहिले तर 42चा आपण काय शोधू? मूल अवयव शोधू. दोन्ही जाईल, बे दुनी 4, बे एक बे, दोन्ही नाही जाणार. आता तीनने जाईल, 3 7 21. आता 7ने जाईल, 3 एके सॉरी 7 एके 7 आणि एकाचा 1. तसंच 45चे अवयव शोधू आपण. दोनाने तर जाणार नाही, आता तीनाने जाईल, 3 एके 3, 3 पाचे 15, 3ने जाईल, 3 पाचे 15. त्याच्यानंतर पाचाने जाईल, 5 एके 5 आणि एकाचा 1. तसंच 48चे अवयव शोधू आपण. दोनाने जाईल, बे दुने 4, बे चौक 8, परत दोनाने जाईल, बे एक बे, बे दुने 4, परत दोन्ही जाईल, बे सक 12, परत दोन्ही जाईल, बे त्रिक 6, 3 एके 3. म्हणून 42चे मूल अवयव कोण आहे? 2 गुणिले 3 गुणिले 7 गुणिले 1. तसेच 45चे मूल अवयव 3 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 1 आणि 48चे अवयव 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. आता बघा, इथे 2 आहे, इथे 2 नाही, इथे 2 आहे, म्हणजे तिघांमध्ये पण तो सारखा पाहिजे. इथे 3 दिसतोय, इथे पण 3 आहे आणि इथे पण 3 आहे, याच्या व्यतिरिक्त कोणतीच संख्या नाही. म्हणून 42, 45 आणि 48चा लसावी कोण आहे? 3 आहे. कोण लसावी आहे? 3 ही संख्या लसावी आहे.
आठवा प्रश्न काय दिलाय? 57. 57चे अवयव पाडू पहिले तर आपण 57ला कोणत्या संख्येने जातोय? 3ने जातोय. 3 एके 3 आणि 3 9 27. 19ला आता डायरेक्ट 19ने जाईल. 19 एके 19 आणि एकाचा 1. 75चे अवयव पाडू आपण. 3ने जाईल, 3 दुने 6, 3 पाचे 15, नाही जाणार. आता डायरेक्ट 5ने जाईल, 5 5 25, 5 एके 5 आणि एकाचा 1. तसंच 102चे अवयव शोधू आपण. 2ने सुरुवातीला देऊ, बे पंचे 10, बे एक बे, 2ने नाही जाणार, आता 3ने जाईल. 3 एके 3, 3 7 21. आता कोणत्याच संख्येने जाणार नाही. 17 एके 17 आणि एकाचा 1. म्हणून 57चे अवयव कोण आहेत? 3 गुणिले 19 गुणिले 1. आणि 75चे अवयव कोण आहेत? 3 गुणिले 5 गुणिले 5 आणि गुणिले 1. आणि 102चे अवयव कोण आहेत? 2 गुणिले 3 गुणिले 17 गुणिले 1. म्हणून 57, 75 आणि 102चा मसावी कोण आहे? मसावी इथे 3 आहे, इथे पण 3 आहे आणि इथे पण 3 आहे, म्हणजे 3 लिहू. त्याच्यानंतर कोण आहे सामायिक? कोणीच नाही. कोण आहे? 1. परंतु 3 गुणिले 1 केला तरी किती येणार आहे? 3च. म्हणून 57, 75 आणि 102चा मसावी किती आहे? 3 आहे. प्रश्न 56वा, सॉरी प्रश्न 9वा काय आहे? 56 आणि 57चा आपल्याला काय शोधायचं आहे? मसावी शोधायचा आहे. 2ने जातोय, बे दुने 4, बे आठी 16, परत 2ने जातोय, बे एक बे, बे चौक 8, परत 2ने जातोय, 7 बे साती 14 आणि साताचा 7 एके 7 आणि एकाचा 1. तसंच 57चे सुद्धा अवयव पाडू आपण. 2ने जाणार नाही, 3ने जाईल. 3 एके 3, 3 7, सॉरी 3 9 27, 2 उरणार आहेत. 3 एके 3, 2 उरणार आहेत. 27 होतील, 3 9 27. 3ने नाही जाणार, कोणत्याच संख्येने नाही जाणार, डायरेक्ट कितीने जाईल? 19ने जाईल. 19 एके 19. म्हणून 56चे मूळ अवयव कोण आहे? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 7 गुणिले 1. आणि 57चे मूळ अवयव कोण आहे? तर 3 गुणिले 19 गुणिले 1. म्हणून 56 आणि 57, 56 आणि 57चा मसावी कोण आहे? तर कोणीच सामायिक नाही. इथे 2 आहे पण इथे नाही, इथे 2 आहे, इथे 7 आहे पण इथे पण 7 नाही. राहिला कोण? 1 आणि इथे 1, म्हणून कोण आहे? 1 हा सामायिक अवयव राहिला, म्हणजेच तो कोण आहे? 56 आणि 57चा मसावी आहे. दहावा प्रश्न का आहे? मसावी काढा. त्याच्यातला सॉरी पहिला प्रश्न, दहावा प्रश्न, त्याच्यात 777, 315 आणि 588 याचा काय शोधायचं आपल्याला? मसावी शोधायचा आहे. तर सुरुवातीला आपण 777चा काय काढू? मूळ अवयव शोधू. म्हणजे 3ने जातोय, किती येतात? 3 2 6, 1 उरतोय, 3 5 15, 2 उरतात, 3 9 27. आता कोणत्या संख्येने जाईल? तर 7ने जाईल. किती? 7ने केलं तर 7 त्रिक 21, किती उरतात? 4 उरतात आणि 7 7 49 होतात. आता 37ला कोणत्याच संख्येने नाही जाणार, 37 एके 37. आता 315चे अवयव पाडू आपण. कितीने जातोय? 3ने जाणार. 3 एके 3, 3 1 0, बाकी 0 आले म्हणून 0, 3 0 0 आणि 3 5 15, 105 गुणिले 3 केले तर 315 होता. परत 3ने जाईल, 3 त्रिक 9, 1 उरतोय, 3 5 15. आता 5ने जाईल, कोणत्या संख्येने जाईल? 5ने जाईल. 5 7 35 आणि 7 एके 7 आणि एकाचा 1. तसंच 588चे सुद्धा आपण काय करू? अवयव पाडू. 2ने जाईल, बे दुने 4, 1 उरतोय, बे आठी 16, बे नऊ 18 आणि बे नऊ सॉरी बे चोक 8, म्हणजे किती? 294. परत 2ने जाईल, बे एक बे, बे चोक 8, बे साती 14. परत 2ने जाणार नाही, कोणत्या संख्येने जाईल? 7ने जाईल. डायरेक्ट आता कोणत्या जाईल? 7 एके 7, 7 दुने 14, 7 एके 7. आता 3ने जाईल, किती? 3 7 21, 7 एके 7 आणि एकाचा 1, म्हणजेच 777चे मूळ अवयव कोण आहे? 3 गुणिले 7 गुणिले 37. तसेच 315चे अवयव कोण आहे? 3 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 7 गुणिले 1 आणि 588चे मूळ अवयव कोण आहे? 2 गुणिले 2 गुणिले 7 गुणिले 3 गुणिले 7 गुणिले 1. तर 777 315 आणि 588चा मसावी कोण आहे? 3 आहे, 3 आहे, इथे 3 आहे, इथे 7 आहे, इथे 7 आहे आणि इथे 7 आहे. म्हणजेच किती? 3, 3 आणि 3, म्हणजे 3 गुणिले 7 म्हणजेच किती येणार आहे? 21. म्हणजे 777, 315 आणि 588चा मसावी कोण आहे? 21 आहे. इथेच आपला पहिला प्रश्न संपला, मसावी काढा. दुसरा प्रश्न काय आहे? भागाकार पद्धतीने मसावी काढा व संक्षिप्त रूप द्या. भागाकार पद्धतीने आपल्याला मसावी काढा. त्याच्यातला पहिला प्रश्न काय आहे? 275 आणि 525 याचं काय करायचं? भागाकार पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे? मसावी शोधायचं आहे. तर 525ला आपण कोणत्या संख्येने भागणार आहे? 275ने. 275ने भागलं तर इथेच आपल्याला भागाकार लिहायचं आहे. पण 275 एके 275 किती उरते? 0, 12तून 7 गेले 5 आणि 2 1 किती दिला म्हणजे 4 राहतील, 4तून 2 गेले 2, 250. आता या 250ला 250ने या 275ला भागायचं आहे. कितीने भाग जातोय ते इथे? 275ला 250ने एकानेच भाग जाईल म्हणून 250 लिहू. किती राहतात? 5. इथे 7तून 5 गेले 2 आणि 0. त्याच्यानंतर या आलाय कोण? 25. 25ला कोणत्या संख्येने भागायचं आहे? 250ने. किती येतोय भागाकार? 25 10 150 म्हणजेच किती? 0 0 0. म्हणून बघा सर्वात शेवटी कोणत्या संख्येने भाग गेला? 25ने. इथून सर्वांना भाग गेला म्हणून किती? 275 आणि 525चा मसावी. मसावी किती आलाय आपला? 25 आलाय. म्हणून 275 भागिले 525 बरोबर 275 भागिले 25 मसावीने दोघांना पण भागायचे. 525, 525 भागिले 25 म्हणजे 25ने या 775ला भागलं तर किती येतोय? 25 10 1 250 होतात ना, त्याच्यात प्लस केला तर 11 होतात. तसंच 25 किती, 25 दुने 50 बरोबर किती उरतात? 2 उरतात आणि 25 एके 25 म्हणजेच त्यांचा मसावी काय आहे? 11/21 हा मसावी आहे आणि संक्षिप्त रूप सुद्धा आपण दिले. दुसऱ्यामधला दुसरा प्रश्न काय आहे? 76 आणि 133. तर आपण 173ला भाग, सॉरी 133ला भाग देणार आहे 76ने. 76ने जर आपण 76ने या एकानेच भाग जाईल किती? 70 एके 76, वजाबाकी केली तर किती उरते? 57 उरते. या 57ने आता कोणत्या संख्येला भागायचे आहे? 76ने भागायचे आहे. तर 57 एके 57च, वजाबाकी करा, 7तून नाही जात म्हणून 16तून 7 गेले 9 आणि इथे किती 6तून 5 गेला किती राहतो? 1, 19. 19ला 19ने या 57ला परत भाग द्यायचा किती? 19 त्रिक 57 आणि 0 0, म्हणून 19 हा काय झाला आपला या 76 आणि 133चा मसावी झाला. म्हणून 76 आणि 133चा मसावी बरोबर किती आहे? 19. म्हणून 76 भागिले 133 बरोबर 76 भागिले 19 भागिले 133 भागिले 133 भागिले किती? 19 बरोबर किती येणार आहे? 4/7 म्हणजे 19 चौक 76 आणि 19 19 साता 33 असे हे आपण संक्षिप्त रूप सुद्धा दिले. तिसरा प्रश्न काय दिला आहे? 161 आणि 69. तर भागाकार पद्धतीने आपल्याला काय मसावी आणि त्याचे संक्षिप्त रूप काढायचे आहे, म्हणून 161 आपण इकडेच ठेवणार, 161 आपण इकडेच ठेवणार आणि 69 कुठे? 161ला भाग जाणार नाही म्हणून 69 इथे लिहिणार. 161, 161ला कितीने? 2ने. 69 दुने 138 होतात. वजाबाकी करू. 11तून 8 गेले किती राहतात? 7. इथे 5 राहतील. 5मधून 3 गेले राहतात 2. किती राहतात? सॉरी, इथे 7 नाही, इथे 11तून 8 गेले राहतात 3. म्हणून या 23ने कितीला भागायचे आहे? 23. 23ला आता कोणत्या संख्येने भागाल? या 69ला भागायचे. 69ला भागलं तर किती येतात? त्रिक, म्हणजेच काय होणार? 59. आणि बाकी किती येते? 0. म्हणून 161 आणि 69चा मसावी किती आहे? 23 आहे. आणि 161 आणि 609, सॉरी, 69 बरोबर 161 भागिले किती केलं तर 7 येतात, तर 23ने भागलं तर 7 येतात आणि 79 भागिले 23 केलं तर किती येतात? 3 येतात. म्हणजेच 703 हे काय झालं आपलं त्याचं उत्तर. आणि इथेच आपला सरावसंच 12 सुद्धा संपलेला आहे. शिकवलेलं समजत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.